पहिल्यांदा आवाज वरती करायचा. हा, ठीक आहे. आवाज आला की हात वर करायचा. आ आ नाही, प मी नाही बोलली. मी काय बोलली बघ, आवाज तुला येतो का नाही? आ ई उ म प प प प प प प प प फ फ प प. हा, आता प प प प बोलायचं, लिहायचं आपण. हा, प काय लिहायचं आपण? काय आहे स्वरा? काय आहे हे? काय आहे? नाही ना, हे ना, हे प पी नाही बाळा, प काय आहे हे? काय ह्याच्यासारखं सेम सेम. प प. हा, तुली तुली स्वरा, तुली तुली इथं प तुली प इथे लिहायचंय. ते नाही काढायचं आधी, हे प काढायचंय. हा, प काढायचंय आधी. हा, इथं काढायचं व्यवस्थित ह्या रेषेला. व्हेरी गुड, छान. प काय हा? प प.